Why should I stop riding a bike? That is my passion. I feel independent when I'm riding on a road and I'm going anywhere. I feel like I'm flying. I came from a conservative family. They were like, don't ride a bike, you will fall somewhere and you will break your hand and leg, so nobody going to get married with you. But I said, I want to do more in my life. Something different. I want to live my life fullest.
Usually people ask me that, do you want to be a man? I said, no, I don't want to be a man. I want to be a powerful woman.
So I decided to create an equal platform for women motorcyclists in India called the Bikerni.
There are different kind of women here in this group, different age, different family background, different professional life, and we are learning from each and every person their point of view. I'm getting motivated from them. I'm getting confidence. Everybody has their different passion. This is our passion.
I would say I'm on the top of the world. <laughs> What else do you need in your life? I mean, you have friends surrounded who just love to ride. I mean, that's amazing.
Bike ride करणाऱ्या या जागृती होगाळे एक स्वप्न घेऊन त्या बाईकवर बसायच्या, त्यातनं त्यांना स्वातंत्र्य वाटायचं. महिला म्हणून मी कमी नाही आहे तर मी पॉवरफुल वुमेन बनणार आहे अशी त्यांची पॅशन होती. त्यांची हीच पॅशन होती, मात्र आता त्याला ब्रेक लागला आहे आणि तोही कायमचा, कारण रस्त्यातल्या खड्ड्यांनीच त्यांचा बळी घेतलेला आहे. हे सगळं विश्लेषण, याचे सगळे परिणाम, या सगळ्याची चर्चा आपल्याला करायची आहे, पण त्यापूर्वी घेऊया एक ब्रेक. जागृती होगाळे यांची पॅशन आपण बघितलेली आहे. त्यांना bikerider व्हायचं होतं, एक सक्सेसफुल bikerider त्या होत्या आणि अशाच एका राईडवर त्या निघाल्या, पण तीच राईड त्यांची अखेरची ठरलेली आहे. त्या मुंबईतल्या राहणाऱ्या होत्या, पण palghar इथे रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे त्यांचा बळी गेलेला आहे. राईडसाठी त्या निघाल्या, पण डहाणू जव्हार मार्गावर वेतीजवळ एका ट्रकला ओव्हरटेक करताना खड्ड्यांमुळे त्यांचा तोल गेला आणि त्यांची गाडी ट्रक खाली आली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. पावसाळ्यात हा परिसर रायडर्सने भरून जातो, पण इथले खड्डे जीवघेणे ठरतायत. याआधीही काही अशा घटना घडलेल्या आहेत, पण प्रशासनाने याकडे लक्ष दिलेलं नाही असा आरोप इथले नागरिक करतायत.
आपण बघतोय जागृती होगाळे यांचा बायकर्नी रायडर क्लब होता आणि या क्लबच्या माध्यमातूनच त्या लॉंग ड्राईव्हला जायच्या आणि या महिलांचा क्लब होता, पण रस्त्यावरच्या खड्ड्यांनीच त्यांचं एक स्वप्न भंगलेलं आहे आणि त्या कुटुंबावरती मोठं संकट आलेलं आहे. या खड्ड्यांमुळे त्यांचा बळी गेलेला आहे.
जागृति हमारे मुंबई चैप्टर की मेंबर थी. कल सुबह 7 बजे वो और दो और बाइकरनी राइड पे निकले थे जवाहर को, और रास्ते में palghar के उधर बड़ा pothole में उसका बाइक गया और वो उड़ गई बाइक से और नीचे गिर गई और उठने के पहले ही उसके ऊपर ट्रक चले गया, रियर टायर ट्रक का उसके हेलमेट के ऊपर चले गया and she died on the spot. This is a very sad incident for us. Jagruti बहुत ही एनर्जेटिक एंड एंथुजियास्टिक बाइकर थी, लद्दाख भी गई है and she had an 8 to 9 year old son who used to come with her for rides and treks, and Jagruti एक accomplished marathon runner भी थी. This is a very sad day for us and पूरा Bikerni is being impacted by this incident and I hope हमारे रोड की कंडीशन बेटर हो, क्योंकि ऐसा इंसिडेंट किसी के साथ भी होना नहीं चाहिए.
जागृती होगाळे यांचा डहाणू मार्गावरती ज्या खड्ड्याचा इथे अपघात झाला तिथला आढावा घेतला आमचे रिपोर्टर योगेश चांदेकर यांनी.
डहाणू जव्हार रस्त्यावर काल जो आहे महिला बाईक रायडरचा मृत्यू झाला होता, जागृती होगळे यांचा. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपण पाहू शकताय कशा प्रकारचा जो खड्डा आहे आणि हाच खड्ड्यामध्ये जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे जागृती होगळे यांचा. ज्या जागृती होगळे आहेत त्या पाहायला गेलं तर मुंबई येथील रहिवासी होत्या आणि त्या काल मुंबई येथून जव्हारच्या दिशेने निघाल्या होत्या. पर्यटनाच्या दृष्टीने जव्हार हे अतिशय चांगलं स्थान असल्याने त्या तिथे बाईक रायडर्स किंवा इतरही काही लोकांचे ये जा करत असतात. जर पाहायला गेलं तर हाच तो खड्डा आहे आणि या खड्ड्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर जर त्या खड्ड्यामध्ये गेल्यानंतर जो ट्रक होता आणि त्या ट्रकच्या खाली जाऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ती वुमन्स ओनली या ग्रुपच्या सदस्य होत्या आणि त्या जव्हारच्या दिशेने जात असताना त्यांचा ही दुर्दैवी घटना घडलेला आहे. आणि परंतु ज्या वेळेला त्या पडल्या त्यानंतर शववाहिनी उपलब्ध झाली नाही आणि शववाहिनी उपलब्ध न झाल्याने तिला इतर काही गाडीमध्ये टाकून स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने नेण्यात आले, परंतु त्यांचा तोपर्यंत जाईपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हा जो रस्ता आहे हा काही महिन्यापूर्वीच बनवला होता आणि ग्रामस्थांनी याबाबत तक्रारी दिल्या होत्या की इथे स्पीड ब्रेकर व्हावा, गतिरोधक व्हावा, परंतु अशी कुठल्याही प्रकारची जी आहे इकडे काही झालेलं नाही. त्यानंतर ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा या सर्व गोष्टीकडे प्रशासनाने जो आहे याच्यामध्ये हलगर्जीपणा दाखवलेला आहे. आणि याच ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हा चौथा मृत्यू आहे palghar जिल्ह्यामध्ये आणि याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर जागृती होगळे यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. palghar हून योगेश चांदेकर, maharashtra1.
रायडर जागृती होगाळे यांचा मृत्यू हा वेती ग्रामपंचायतीजवळ झालेल्या या गावाजवळ झाला, पण इथल्या रस्त्यांची दुरवस्था झाली आहे याची माहिती इथल्या ग्रामस्थांनी याआधीच बांधकाम विभागाला दिली होती, पण काही कारवाई झाली नाही असा त्यांचा आरोप आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे रिपोर्टर योगेश चांदेकर यांनी.
डहाणू जव्हार रस्त्यावर काल सकाळी ज्यावेळेला जो अपघात घडलेला आहे आणि त्या अपघातामध्ये जे आहे महिला बाईक रायडरचा मृत्यू झालेला आहे. ती जव्हार मुंबईहून जव्हारच्या दिशेने निघाली होती. हा जव्हार हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय चांगलाही असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात जे आहेत ते मुंबईवरून बाईक रायडर्स किंवा इतर काही लोक ये जा करत असतात आणि याच अनुषंगाने ती मुंबईहून जव्हारकडे जात असताना वेती गावाच्या हद्दीमध्ये तिथे खड्ड्यामध्ये त्यांच्या बाईक खड्ड्यामध्ये जाऊन आणि त्यांच्या अंगावर गाडी जाऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर हा जो खड्डा आहे त्या खड्ड्यातूनच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला. आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहेत, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या नेमके काय घडलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, क्या बोल रहे हो आप?
सर, मैंने देखा कि एक ट्रक को 3 बाइक अचानक ओवरटेक मारी। आगे की जो बाइक है ये खड्डे में गिरी। खड्डे में गिरने के बाद में वो थोड़ा जंप लिया, अनबैलेंस हुआ और डायरेक्ट ट्रक के पीछे वाले व्हील पे उनका सर गया और वो ऑन the spot जगह पे ख़त्म हो गया। उसके बाद में हमने पुलिस को जान किया और पुलिस वाले के माध्यम से एम्बुलेंस को भी जान किया, लेकिन एम्बुलेंस आई नहीं, पुलिस आई और 3 व्हीलर टेम्पो में जो लोडिंग गाड़ी होती है उसमें हमने वो टेम्पो को, शव को दवाखाने तक पहुंचाया। तब तक एम्बुलेंस का कोई मतलब कार्यकृति नहीं थी यहाँ पे।
नक्कीच काय सांगाल आपण?
ते काल सकाळी तीन महिला बाईक घेऊन जात होत्या आणि त्याच्यामधली एक बाईक त्या खड्डे खोल खड्डा पडलेला, पावसामुळे खोल झालेला, त्याच्यामध्ये पडले आणि त्याच्यामध्ये आपटून आणि जम्प झाले आणि बाईक त्यांना सांभाळता नाही आली आणि पडली खाली आणि रस्त्यावरून ट्रक जात होता, त्या ट्रकच्या मागेच्या व्हीलमध्ये तिचं.
जागृती होगाळे यांचा खड्ड्यांमुळे जो अपघात झाला आणि त्यात त्यांचा जीव गेला याला सरकार जबाबदार आहे असा आरोप विरोधकांनी केला आहे. आणि आता ज्या मंत्र्यांनी दावा केला होता खड्ड्यातले रस्ते दाखवा आणि 1000 मिळवा, त्यांनाच आम्ही खड्डे नसलेले रस्ते दाखवा आणि तुम्हालाच बक्षीस देतो असं आव्हान आता विरोधकांनी दिलं आहे.
त्यांचा मृत्यू झाला. मुंबई आणि जव्हारला जाताना त्यांचा मृत्यू झाला. मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये नेहमीच पाऊस येतो आणि नेहमीच खड्डे पडतात. या राज्याच्या रस्त्यांचा दर्जा किती बेसुमार खालावलेला आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे. मुंबई शहरात देखील खड्ड्याची समस्या वाढलेली आहे, पण ठाणे जिल्ह्यामध्ये जव्हारसारख्या ठिकाणी जाताना देखील खड्डे काही कमी नाहीत आणि त्याचाच बळी म्हणून त्या मुलीचा बायकरचा बळी गेला.
असं आहे की जे सुचेल ते जाहीर करणारे मंत्री आहेत आपल्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या, आणि त्यामुळं जे मनात येईल ते जाहीर करणे. आता दिसेल ते खड्डा म्हणजे खड्डा नसणारा रस्ता दाखवा, आम्ही मंत्र्यांना आता पारितोषिक.
वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा maharashtra1.